Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या अशा किचन टिप्स पाहणार आहोत. टीप क्रमांक एक, रोज दह्याचे सेवन करणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन होत नाही. टीप क्रमांक दोन, रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारांपासून बचाव होतो. टीप क्रमांक तीन, खूप थंड पाणी पिल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. टीप क्रमांक चार, दह्यासोबत गरम रोटी कधीच खाऊ नका, त्यामुळे पोटाचे आजार होतात. टीप क्रमांक पाच, वारंवार डोकेदुखी होत असेल तर भात खाणे टाळा. टीप क्रमांक सहा, उडदाचे पापड हलके होण्यासाठी उडदाची डाळ दळताना किलोला पावशेर या प्रमाणात साबुदाणा घालावा. पापड खूप हलके आणि चविष्ट होतात. टीप क्रमांक सात, टरबूज खरेदी करताना लक्षात ठेवा की त्याच्या खालच्या भागात पिवळा डाग जितका मोठा आणि गडद असेल तितकाच तो गोड आणि चांगला असतो. टीप क्रमांक आठ, डोकं दुखत असेल तर चिमूटभर मीठ घेऊन जिभेवर ठेवायचं आणि तीस सेकंदानंतर साधं पाणी एक ग्लास पिऊन टाका. यामुळे डोकेदुखी लगेच थांबते. टीप क्रमांक नऊ, ज्या लोकांना उलटे झोपण्याची सवय असते त्यांना हृदयविकाराचा झटका लवकर येतो. टीप क्रमांक दहा, तोंडात छाले झाल्यास हिरव्या कोथिंबीरीचा रस लावल्यास छालांमध्ये आराम मिळतो. टीप क्रमांक अकरा, रंग उजळायचा असेल तर दररोज सकाळी एक ग्लास डाळिंबाचा रस प्यायला सुरुवात करा. फक्त पंधरा दिवसातच चेहरा चमकायला लागेल. टीप क्रमांक बारा, दोन चमचे कच्चे दूध, दोन चुटकी बेसन, दोन चुटकी हळद आणि दोन थेंब लिंबाचा रस एकत्रित करून चेहऱ्यावर लावल्यास तुम्हाला कधीच पार्लरमध्ये जाण्याची गरज भासणार नाही. टीप क्रमांक तेरा, उन्हाळ्यात पित्त वाढतं, त्यामुळे सगळ्यांनाच उष्णता, थकवा, ॲसिडिटी आणि जळजळ जाणवू लागते. अशा वेळी दोनशे एम एल पाण्यात एक चमचा धने टाकून चांगले उकळा. पाणी अर्ध झाल्यावर त्यात थोडं गूळ मिसळून घ्या आणि हे मिश्रण प्या. शरीराची संपूर्ण उष्णता शांत करतं आणि उच्च रक्तदाब व किडनीसाठी देखील उत्तम परिणाम देतं.
टीप क्रमांक चौदा, कोंब असलेल्या बटाट्यात विषारी घटक असतात, ते शिजल्यावरही नष्ट होत नाहीत. असे बटाटे खाल्ल्यास उलट्या, जुलाब, पोटदुखीच्या समस्या होतात. टीप क्रमांक पंधरा, आंघोळीच्या पाण्यात थोडंसं मीठ घालून आंघोळ केल्यास आखडून गेलेलं अंग मोकळं होण्यास मदत होते. टीप क्रमांक सोळा, रात्री झोपण्यापूर्वी टॉयलेटच्या भांड्यावर मीठ टाकून ठेवा. भांड्यावरचे पिवळट, काळपट डाग आणि दुर्गंधी कमी होण्यासाठी मीठ उपयुक्त ठरतं. टीप क्रमांक सतरा, कोणत्याही भाजीचा मसाला बारीक करताना जास्त पाणी घालू नये, त्यामुळे भाजीला चव येत नाही. सर्व मसाले कमी पाण्यात बारीक करावे. टीप क्रमांक अठरा, भरतासाठी वांगी भाजताना मंद अग्नीवर भाजल्यास ते टणक आणि चिवट होतात, त्याकरता ते प्रखर विस्तवावर भाजावे. टीप क्रमांक एकोणवीस, पिरियड्स दरम्यान फक्त एक केळ खाल्ल्याने पोटदुखी कमी होण्यास मदत होऊ शकते, कारण त्यामध्ये भरपूर मॅग्नेशियम असते. टीप क्रमांक वीस, मेथीदाणे रात्रभर नारळाच्या गरम तेलात भिजवून ठेवा आणि सकाळी या तेलाने डोक्याला मसाज करा. हळूहळू केस गळणे बंद होईल. टीप क्रमांक एकवीस, वारंवार लघवीचा त्रास होत असेल तर ताकात मीठ टाकून प्यावे, त्रास कमी होतो. टीप क्रमांक बावीस, उसाचा रस नेहमी प्यायल्यास मुरुमांच्या समस्या दूर होतात. उसाच्या रसामुळे चेहऱ्यावरील बॅक्टेरिया आणि अतिरिक्त तेल कमी होतं. टीप क्रमांक तेवीस, मसालेदार अन्न खाल्ल्यानंतर पोटात जळजळ होत असेल तर तुम्ही थंड दूध सेवन करू शकता. ते पोटात होणारे ॲसिड शांत करते, यामुळे पोटातील जळजळीपासून आराम मिळतो. टीप क्रमांक चोवीस, साबुदाणा भिजत घालताना त्यामध्ये दोन ते तीन चमचे दूध घालून भिजत घालावे, म्हणजे साबुदाणा मोकळा आणि छान होतो. टीप क्रमांक पंचवीस, मुरंबा बनवताना पाकामध्ये एक चमचा ग्लिसरीन मिक्स करा, यामुळे साखर कमी लागते व मुरंबा देखील चविष्ट बनतो. टीप क्रमांक सव्वीस, ज्या लोकांची कोलेस्ट्रॉलची पातळी वाढली आहे त्यांनी बीटरूटचा रस जरूर प्यावा, यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.